आपण हे ड्रायफ्रूट काढून घ्यायचं. इथे मनुकं टाकायचं. इथे मनुकं काढून घ्यायचे आपण. इथे काय करायचं, रवा भाजून घ्यायचा. एक वाटी रवा आहे, छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा. तुम्हाला मऊ लुसलुशीत पाहिजे तर ह्या पद्धतीने बनवा, खूप छान होईल. इथे दूध टाकायचं, एक ग्लास टाकलेला आहे. इथे टाकलेला आहे एक ग्लास, त्याच्यावर अर्धा ग्लास टाकलेला आहे, असा दीड ग्लास दूध टाकलेला आहे. आणि दुधामध्येच बनवायचं आहे, पाण्यामध्ये नाही बनवायचं आहे. एलची पूड आहे अर्धी चमचा आणि मिक्स करून घ्यायचं. इथे साखर टाकलाय एक वाटी, मिक्स करून घ्या. इथे आपण कलर टाकलेला आहे ऑरेंजवाला, चिमूटभर आहे आणि हे फ्रूट कलर आहे, खायचंच आहे. इथे मिक्स करायचं. बघा, शिऱ्याचा हुकमा मऊ लुसलुशीत असा तुम्हाला बनवायचा असेल तर पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि इथे बघा खूप असा मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे. तर इथं आपण ह्या टेजला इथे ड्रायफ्रूट टाकायचे, जे तुम्हाला आवडतील ते टाका.
इथे आपला मऊ लुसलुशीत असा रव्याचा शिरा बनलेला आहे. तर प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे आपण शिरा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. रव्याचा शिरा मऊ लुसलुशीत झालेला आहे बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.